अंबरनाथमध्ये ऑलिम्पिक दर्जाची शूटिंग रेंज. शूटिंग रेंजमध्ये प्रशिक्षण घेणाऱ्या नेमबाजांची राष्ट्रीय स्पर्धांमध्ये चमकदार कामगिरी. खासदार डॉक्टर श्रीकांत eknathshinde यांच्या पुढाकारानं उभारण्यात आली शूटिंग रेंज. अंबरनाथ शहरात खासदार डॉक्टर श्रीकांत eknathshinde यांच्या प्रयत्नांनी ऑलिम्पिक दर्जाची शूटिंग रेंज उभारण्यात आली आहे. या शूटिंग रेंजमध्ये राष्ट्रीय पातळीवर खेळाडू म्हणून चमक दाखवलेल्या प्रशिक्षकांकडून विद्यार्थ्यांना रायफल आणि पिस्तूल शूटिंगचे धडे दिले जात आहेत. विशेष म्हणजे अंबरनाथ पालिकेच्या शाळेतील विद्यार्थ्यांना या ठिकाणी मोफत प्रशिक्षण दिलं जात असून शहरातील इतर विद्यार्थ्यांनाही या ठिकाणी प्रशिक्षण दिलं जातं. यापैकी अनेक विद्यार्थ्यांनी आतापर्यंत राष्ट्रीय पातळीवरील नेमबाजी स्पर्धांमध्ये चमक दाखवत पदकांची लयलूट केली आहे. आज राष्ट्रीय पातळीपर्यंत पोहोचलेले हे विद्यार्थी सातत्यपूर्ण सरावाच्या आणि मार्गदर्शनाच्या जोरावर उद्या ऑलिम्पिकमध्येही भारताचं आणि अंबरनाथ शहराचं नाव चमकवतील. खऱ्या अर्थानं व्हिजन मॅन असलेले खासदार डॉक्टर श्रीकांत eknathshinde यांच्या दूरदृष्टीमुळेच हे शक्य होत आहे.